वारकऱ्यांच्या पालख्यामुळे वाहतुकीची कोंडी होत नाही का, असा सवाल अबू आझमी यांनी केला आहे. अबू आझमी हे सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यावेळी पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी खूप वारकऱ्यांच्या वारी रस्त्यावरून निघतात, वाहतुकीची कोंडी होते, त्यावर मुस्लिम समाजाने कधी आक्षेप घेतला नाही. अबू आझमी यांना सोलापुरातील वारकरी संघटनेच्या वतीनेही प्रत्युत्तर देण्यात आलं आहे.
अबू आझमी यांचा मी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. वारी व वारकऱ्यांच्या मार्गावरील गर्दीमुळे काल खूप चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. वारकरी हा कधीही कोणाला त्रास न देणारा आहे, परंतु त्यांना वारी कळली नाही यात नवल नाही, त्यांना इस्लाम सुद्धा कळलेला नाही. कारण भारत सोडून इतर देशामध्ये कुठंच इस्लाम धर्मीयांना प्रार्थना करण्यासाठी रस्त्यावर प्रार्थना करण्याला परवानगी दिलेली नाही. याचा पहिल्यांदा अबू आझमीने अभ्यास करावा. शिवाय भारताची ज्या वेळेला फाळणी झाली त्यावेळेला धर्मावरून फाळणी झालेली आहे. इस्लाम धर्म ज्यांना मान्य आहे त्यांनी पाकिस्तानामध्ये जावं व भारतामध्ये ज्यांना राहायचं आहे त्यांनी भारतातल्या परंपरा संस्कृतीला स्वीकारून राहिलं पाहिजे, हा विचार मांडला गेला. याचा पहिल्यांदा अबू आझमीने अभ्यास करावा. वास्तविक पाहता मुस्लिम धर्मीयांचे प्रत्येक चौकामध्ये त्यांच्या त्यांच्या सणाला मोठे मंडप असतात, शिवाय त्यांच्या मिरवणुका असतात, त्याला कधी कोणी विरोध केलेला नाही, याचाही त्यांनी विचार केला पाहिजे होता. परंतु त्यांनी वारकऱ्यांच्या विरोधात वक्तव्य केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही जाहीर निषेध करतो. शासनाने त्यांना समज द्यावी, त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रभर आम्ही अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन उभं करू. त्यांच्या विरोधात कडक कारवाई करावी, अन्यथा महाराष्ट्रभर आम्ही अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून तीव्र आंदोलन उभं करू.